इंडियन डेंटल असोसिएशनच्या माध्यमातून सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
जावयांचा सत्कार होता इथे बघा. तर त्यांची निवड झालेली आहे डेंटल असोसिएट पदावरती, म्हणजे अध्यक्ष झालेले आहेत ते 3 तालुक्यांचे, आंबेगाव, मंचर आणि जुन्नरचे. तर इथे खूप मोठा त्यांचा सत्कार होता. तर हे बघा, सगळे महाराष्ट्र राज्यामधले नामवंत डॉक्टर जे आहेत आणि जे जे अगोदर झालेले आहे डेंटिस्ट ते पण आलेले होते. आणि बराच वेळ हा कार्यक्रम चालला आणि थंडी पण खूप होती, पण हॉलमध्ये काही एवढी जाणवली नाही. जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा खूपच थंडी होती. तर
आणि यानंतर आणि या कार्यक्रमासाठी मोहनजी कारभारी शिंगाडे, संगीताताई मोहनजी शिंगाडे हे शुभदाताईंचे आई वडील आहेत आणि जे अध्यक्ष आहेत त्यांचे सासू सासरे आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि सन्माननीय सरांच्या मातोश्री विद्याताई विजयजी वाव्हळ आपणही उपस्थित, आपलं स्वागत.
त्यांना कसं काय माहिती तुझं नाव? त्यांना कसं काय माहिती तुझं नाव?
धूर काय येतो खूप.
सर्वांना नमस्कार. आज अजिबात माझं राजकीय भाषण नाहीये आणि हा राजकीय मंच सुद्धा नाहीये. हा माझ्या जे पती आहे त्यांचा उत्कर्षाचा आज दिवस आहे. त्यामुळे उपस्थित सर्वच जे मान्यवर आहेत, NDAचे जे सभासद आहेत किंवा IDAचे जे सभासद आहेत, आमचे सर्वच सिनियर डॉक्टर्स आणि सर्वच मार्गदर्शक, सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज दोन तीन गोष्टी फक्त त्यांना जी माझ्याबद्दलची खंत आहे ते म्हणजे ती तू माझं जाहीरपणे कुठेच कौतुक करत नाही किंवा माझा स्वभाव थोडासा अबोल असल्यामुळे किंवा अव्यक्त असल्यामुळे मी जास्त त्यांच्याविषयी बोलत नाही. पण आज या पूर्ण सभागृहासमोर आणि सर्व जे त्यांचे मित्र आप्तेष्ट, माझे आई वडील असतील, माझे सासूबाई असतील, त्यांच्या सर्वांसमोर दोन तीन गोष्टी सांगू इच्छिते. त्यांची कामाप्रतीची जी निष्ठा आहे ती मी आजपर्यंत कोणामध्येच बघितली नाही. म्हणजे आता डोके सर पण इथं उपस्थित असतील. डोके सरांना माहिती असेल की त्यांना डेंग्यू झालेला होता किंवा त्याच्यानंतर पण ते एकदा ॲडमिट होते हॉस्पिटलला, डोके हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलला ॲडमिट असताना, IV चालू असताना पेशंट करून येणारा हा डेंटिस्ट आपल्या समोर उपस्थित आहे. आणि तसंच जेव्हा जेव्हा ते झोपेत जरी असतील किंवा घरी जरी असतील ना, तर पेशंट आले की ते 5 मिनिटात एक म्हणतात की चुटका मारून येतो किंवा मी पेशंट करून येतो. तर ते पेशंट अजिबात हातचा सोडत नाही. इतकी त्यांची कामाप्रतीची निष्ठा आहे, त्याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आणि अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे आमचा जेव्हा साखरपुडा होता, तर साखरपुड्याच्या दरम्यान साखर भरवण्याचा जो एक संधी असते किंवा जे क्षण असतात, तेव्हा मला साखर भरवायची होती. माझा एक दात आहे शेवटचा, त्याला केरीज होत्या थोड्याशा. त्यांनी तो तेव्हा बघितला आ करताना आणि मला सांगितलं फोनवर नंतर की त्या दातात सिमेंटेशन करून घे, तुझा दात किडलेला आहे. मलाही माहित नव्हतं, मी करून घेतलं त्यांच्या सांगण्याप्रमाणे. आणि अजूनही म्हणजे तो दात चांगला आहे. बोल.
नवरा पण चांगला. आता थांबा ना. रिसेंटली आम्ही आता एक कोकण ट्रिप केली. तिथे एक आमच्यासोबतचं कुटुंब होतं. ते सिक्रेट एजंट्स असतात ना आपल्या ज्या देशाच्या सीमेवर लढणारे, तर त्यांचं एक कुटुंब होतं आणि त्यांना अलाउड नसतं की त्यांची ओळख सांगणं. पण त्यांची जी पत्नी होती ती आम्हाला असं घरचं समजून आमच्याशी संवाद साधत होती. ती सांगत होती तिच्या पतीबद्दल की त्यांनी आजपर्यंत केलेले अचिव्हमेंट्स असतील किंवा जे ते म्हणजे खूप असं अवघड काम करतात, पण मग कधी देशाला समजू देत नाही किंवा बाकीच्या आजूबाजू शेजाऱ्यांनाही माहीत नसतं की ते काय काम करतात. मग तेव्हा त्यांनी खंत व्यक्त केली की तू माझ्याबद्दल काच नाही बोलत, काच नाही बोलत. म्हणून मला आज तुम्हाला खूप मनापासून सांगू वाटतंय की मला तुमचा सार्थ अभिमान आहे आणि तुम्ही जे काही करता, तुमची जी काही कामाच्या प्रतीची धडपड आहे, कुटुंबाप्रतीची धडपड आहे, सगळ्यांवर तुमचं जेवढं प्रेम आहे, माया आहे, त्या सगळ्याचा आम्हाला सर्वांना खूप अभिमान आहे. We really love you.
धन्यवाद. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचं आभार मानण्याची जबाबदारी नवनिर्वाचित सचिव डॉक्टर विवेकजी थोरात सर यांना विनंती असेल. दरम्यानच्या काळामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. संकेजी.